आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी राठोड साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. आदरणीय डॉक्टर तुषार राठोड सर.
आपल्या सर्वांचे सहकारी डॉक्टर MJ Ingole साहेब यांच्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित या सोहळ्याच्या प्रमुख अतिथी श्रीमती डॉक्टर चित्रा पाटील मॅडम, त्याचबरोबर मंचावर उपस्थित डॉक्टर शिवाजीराव वाडेकर साहेब, डॉक्टर मुखेडकर साहेब, डॉक्टर अरुण मान्नीकर साहेब, डॉक्टर गायत्री वाडेकर मॅडम, मुखेड भूषण डॉक्टर दिलीप पुंडे, दिलीपराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार सुभाषराव साबणे, SN Kotgire साहेब, डॉक्टर अशोक कोरवार साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार, बलवंतरावजी पाटील बेटमोगरेकर, ॲडव्होकेट खुशालराव पाटील उमरदरीकर, डॉक्टर गौरव पुंडे, डॉक्टर सीतानगरे साहेब, डॉक्टर स्वामी साहेब, डॉक्टर रामरावजी श्रीरामे, डॉक्टर कैलाश पाटील, डॉक्टर वीरभद्र हिमगिरे, डॉक्टर व्यंकटराव सुभेदार, डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मणराव पाटील खैरकेकर, हनुमंतरावजी मस्कल्ले, सत्यवान अण्णा गरुडकर, डॉक्टर वावदाने साहेब, पोलावार सर, पांडुरंगजी चमकुरे सर, बसापुरे सर, बुक्का पाटील, ओमकारप्पा मठपती, सदाशिव पाटील चिवळीकर, गोपाल सावकार पत्तेवार, जगदीशजी बियानी, दादाराव पाटील, शेषराव डावकरे, नरसिंग जाधव सर, ज्यांनी या कार्यक्रमाचं संचलन केलं ते यशवंतराव बोडके, सर्व सन्माननीय व्यासपीठ, डॉक्टर शिवराज इंगोले, डॉक्टर विश्वनाथ इंगोले, भगवान पाटील, पंढरी पाटील, सर्व इंगोले परिवार, बिळी या गावातून आलेले सर्व डॉक्टर साहेबांचे सर्व सहकारी, मुखेड आणि परिसरातील सर्व वैद्यकीय व्यवसायातील सर्व आमचे सहकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र हो, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचे सहकारी मुखेड शहरच नव्हे तर या तालुक्यातील प्रसिद्ध त्रिमूर्ती आणि या त्रिमूर्तीपैकी एक डॉक्टर MJ Ingole साहेबांचा आज आपण अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. मी सर्वप्रथम या विधानसभेचा आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं, राठोड परिवाराच्या वतीनं आणि माझ्या वतीनं डॉक्टर साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा त्यांना देतो. मित्र हो, माझ्या कुटुंबाचा आणि इंगोले परिवाराचा अतिशय जवळचं नातं आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही तबेला गल्लीमध्ये राहायचो आणि त्यावेळेस माझ्यासाठी त्यांचं आणि माझं नातं, ते डॉक्टर होते आणि मी त्यांचा रुग्ण होतो. नंतर मी मोठा झालो, डॉक्टर शिवराज इंगोले आणि मी दोघं MBBS ला आम्ही एकत्र शिकायला गेलो. त्यावेळेस ते माझ्या मित्राचे वडील होते. माझं वैद्यकीय शिक्षण संपल्यानंतर मी मुखेडला माझा वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. वैद्यकीय संस्था आणि IMA मी सदस्य झालो. त्यावेळेस ते माझे कलिग होते. त्यानंतर मी मुखेडचा आमदार झालो, त्यावेळेस मी इथला लोकप्रतिनिधी आणि ते माझे मतदार होते. परंतु नंतर राजकीय क्षेत्रामध्ये जसं जसं मी पुढे गेलो, परिपक्व झालो, तेव्हा मला कळालं की मागच्या या सर्व नात्यापेक्षा एक अधिक महत्वाचं नातं त्यांचं माझं आहे की ते माझ्या वडिलांचे अत्यंत जिवलग मित्र होते. माझे वडील गोविंदराव राठोड आणि इंगोले साहेब हे शाळेमध्ये त्यांनी एकत्र शिक्षण घेतलं, ते बालमित्र होते. आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र आलो, आम्ही एकत्र कार्यक्रमामध्ये एकत्र आलो, तेव्हा प्रत्येक वेळेस त्यांच्या त्या मैत्रीला उजाळा द्यायचं काम इंगोले साहेबांनी त्यांच्या बोलण्यामधून केलं.
त्यामुळं त्यांचं आणि माझं एक विशेष नातं आहे. 51 वर्ष आपल्या वैद्यकीय क्षेत्रामधल्या सेवेचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि हे काम करत असताना ते मला सांगायचे की दवाखाना सुरू करायच्या पूर्वी आम्ही मोटरसायकलवर गावोगाव जायचो आणि रुग्णांना सेवा द्यायचो. स्वामी साहेब इंगोले साहेबांनी मुखेड तालुक्यामधल्या अनेक खेड्यामध्ये मोटरसायकलवर प्रवास करून सुरुवातीला वैद्यकीय व्यवसाय सुरू केला आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा ते नावारूपाला आले त्यानंतर त्यांनी मुखेडला हॉस्पिटल सुरू केलं. आज या गोष्टीला 51 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अनेक लोकांनी त्यांच्या कामकाजाबद्दल या ठिकाणी सांगितलं की ते किती चांगलं बोलतात, पेशंटची किती चांगली ओळख ठेवतात, पेशंटच्या परिवारामध्ये काय घटना घडतात याची त्यांना माहिती असते. परंतु हे सगळं करत असताना 51 वर्षामध्ये या शहरामध्ये अशी एकही घटना झाली नाही की या 3 डॉक्टरांचं नाव या शहरामधल्या कुठल्याही वादामध्ये, कुठल्याही तंट्यामध्ये कधी आलं नाही, असं या गावामध्ये ते राहिले. आणि हे करत असताना एक यशस्वी डॉक्टर, एक यशस्वी वडील, एक यशस्वी एक चांगले नागरिक म्हणून ते पुढे आले. आणि एवढंच नव्हे तर एक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व म्हणून ते आपल्या भागामध्ये सुपरिचित आहेत. मी इंगोले साहेबांना माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. पुंडे साहेबांनी सांगितलं, माणसांचं आता सरासरी आयुष्यमान घटलंय, डॉक्टरांचं त्याहूनही कमी आहे. काही झालं असेल तरी याच ठिकाणी इंगोले साहेबांचा 100वी आपण सगळ्यांनी या ठिकाणी साजरी करूया. तोपर्यंत ईश्वर त्यांना चांगलं आरोग्य त्यांना प्रदान करो आणि त्यांच्या कार्यक्रमाला आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहू अशी सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. डॉक्टर शिवराज इंगोले विश्वनाथ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आम्हा सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करून आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्व इंगोले परिवाराचं मी आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेब आणि काकू यांना पुन्हा एकदा मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर.